तर बघा
cobra.
सांग दादा कुठे आहे? तिकडे आहे का?
मॅटमध्ये.
मॅट मध्ये घुसलाय.
हा, हे मॅटमध्ये.
मला फर्स्ट टाइम केले.
ते मॅटमध्येच आहे, वरच्या हिरव्या मॅटमध्ये.
हा, ते मॅट मध्ये बसलाय.
हो, वर आहे, नागच आहे.
तुला फुस कोणी केलं?
हो, पायाला, पायापाशी.
हा, ते
तू पाणी घालता का?
झाडाय नाही, मी पाणी घ्या तिथं जावं लागलो.
हा.
तिथं होतं ते पाया तिकडे त्या.
अच्छा.
तिथून आलो आणि तिथंच गेलो.
ते मॅट मध्येच आहे बरं. मॅट आली हं.
तर हे पाणी घ्यायला लागला होता आणि ह्या मॅटमध्ये नाग बसलेला आहे. मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो. अगोदर थंड वेळेला येऊन बसलेले आहेत मित्रांनो, साप असे बसतात.
पलीकडे साईडमध्ये.
मॅटच्या ह्याच्यात मी मॅट हलवून घेतो म्हणजे तुम्हाला दिसन. ह्या मॅटच्या आहे ना बरोबर ह्या कोपऱ्यात आहे इथं खालून.
समोर आहे.
मी जरा फिरून घेतो म्हणजे तुम्हाला दिसन. याच्यावर ठेवतो.
नाही तर दिसतंय का? बाजूला कर बघ.
नाही ना. आता दिसन बघा इथं.
हा, इथं नाही, पलीकडे साईडला जाईल नाही तर.
खाली आहे, नाही जात.
नाही जात बाबा, तिथून जाईल ना. डायरेक्ट.
मॅट उचलून घेतो इथं. आता तुम्हाला व्यवस्थित दिसन.
हा हा, कसं काढायला पुढे पाहिजे. नाग ओरिजिनल नाग होते. आवाज कसं काढायला ते? ओंकार आवाज ऐकेल नाही ओंकार? ते रागावलं की आता.
हे एकच मॅट आहे का पूर्ण?
हा, एकच मॅट आहे. नाही, दोन आहेत हो.
वेगवेगळे आहेत हे.
अलग खालची अलग आहे.
हा, खालची वेगळी, वरची काढून घेतो मित्रांनो.
हा हा, तिकडे
ही जी वरची जी मॅट आहे ना, हे काढून घेतो आणि ते खालच्या मॅटमध्ये बघा.
हा, ते बाजूला केलं. हा, खालच्या मॅट. करायला हो. ते कोणाला आलं?
तर बघूया आपण. तर बघा
cobra cobra
चांगलाच नाग आहे.
cobra cobra बोलते cobra.
खालीच पडला तो. चांगला वरती बसला तो मॅटवरती. बघा, छोटे छोटे साप चांगलेच मागं लागतात.
cobra बोलते cobra.
हा. त्याचा राग आहे हा. मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल cobra. तर याला जास्त वेळ नाही घेत, आपण काय करू, पॅक करून घेऊया. चांगलाच ॲग्रेसिव्ह आणि चपळ आहे हा. आपण बॅग सेट करून घेऊ आणि त्याला आपण पॅक करून घेऊया.
हो मावशी, मावशी दाखवायचं हे झाडावर. तुम्ही कपडे वाळू घालता ना, त्याचा निघाला होता. आम्ही आता पाणी आणायला गेलो. हो.
चल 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 चल.
केलेली आहे तिथे मित्रांनो. याला आपल्याला त्रास नाही द्यायचा आणि लगेच पॅक करून टाकायचा आहे. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर थंडावाला हे साप काय होतात, गरमीमुळे बाहेर निघतात आणि थंडावा शोधत असतात. तर दादा वाचलेला आहे, त्याच्याजवळ गेला होता. पिशवी दिसली, आतमध्ये अंधार दिसला, दोन साईडने दोन विटा लावलेले आहेत, लगेच साप असे आतमध्ये जातात.
हो, आम्ही असंच तिथे जायला होतो. तिथून आम्ही खाली मला तिकडेच गेलो गेलो परत गेलो, काय गेलो नाही गेलो काहीतरी आहे तिकडे. हा.
हॅलो.